नाही आता काय आहे?
जे- जेवण पद्धती झालं ना.
हा, जेवण बिवण एकदम चांगलं झालं मस्त.
हा हा हो, जेवण जेव्हा एकच
मंडळी माहीत स्वयंपाक आहे बाप येऊ.
एकदम हुशार आहे हो.
नंबर मटण झालं.
हा,
मटणाची भाजी एकच नंबर झाली.
हा.
स्वयंपाकाला हुशार आहे.
असं ना.
हो, जर तिला म्हणा म्हणून जर स्व- स्वयंपाक केला ना,
हा,
हां
ती मटणाची चव बरं व्यस्त ना ती.
असं आहे काय?
तुम्ही तिच्या जर एखाद्या व्यस्त जर खाल्लं ना,
हा,
हां.
तर तुम्ही माझा हात चाटतच असेल.
मग उद्या सकाळी करू ना.
हा, तिला सांग व्यस्त करायला.
हम्म.
आणि तुला माझा कटाळा नाही कधी.
नाही ना.
किती माणसाला काय पाहून राहिले आपल्याकडे जरा.
मग उद्या आम्ही दुपारूनच जाऊ.
हा चालेल, नाही रे बिरे करून जा.
हा, हम्म, दुपारून अं,
काय रे, काय झालं? तू तो काय चेहरा उतरला?
काय?
चेहरा काय उतरला?
अहो, गरम किती व्हायला लागलं म्हणून.
गरम. बरं मी काय म्हणतो,
हा, भाजी चांगली झाली ना?
हा, एक एकच नंबर भारी झाली होती.
एकदम भारी, एकदम बेस्ट.
तुम्हाला सांगतो,
हा,
हा.
तुम्ही सात आठ बारा जर तिच्या आजी भाजी खाली ना, तिच्या वाणी तुमची बॉडी होईल होईल.
हा. असं का?
असं ना.
हा.
नाही, बेसाने चांगला हलवून करत सकाळच्या बारी आम्ही तसं जाणार नाही.
हा हा. अहो निव्वळ गोळ्याच्या गोळ्या व्यसन करते.
जेवण केल्याशिवाय. असं ना.
हम्म.
म्हणजे गोळ्याचं व्यसन जर केलं ना.
आता तुम्ही करा आरामली, रात्र झाली आता.
चालेल चालेल चालेल. आम्ही
हा, पडू ना पडू ना, चालेल
ए थांब.
आराम करू थोडंसं.
का पा- पाहुणे आले कधी नवस.
आता ब बोलतो आम्ही, बसतो,
हा.
हा.
जेवणं झाली थोडंसं, लगेच नाही पडू,
हम्म.
हा.
मग तुम्ही भांडे घासून घेते, तुम्ही गप्पा करा.
आहे की नाही? हा
हा.
चालेल.
नाही मग आता काय करते?
याच बाबरावचं काय चाललं?
बाबूराव काय अं, कुठेतरी राहिले बाहेर, तो गेला हिंडायला.
हा का?
तो काय मोकार आहे बाबूराव.
लय मोकर बाबराव असं. हा.
ते ना द- ताळमेळ नाही त्याचा काही.
हा.
ताळमेळ नाही त्याचा, कुठे फिरत राहतो तो.
चालायचं, तिची फिरायचे दिवस आहे.
हम्म.
तो का म्हातारा का एवढा?
नाही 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 हा, तो आहे पंचेचाळीसच आहे त्याचं वय.
हा, आजूक चांगला चालतो का कसं?
हा हा, नाही चांगला चालत.
चला जबाब दिली ना
हा, नाही नाही, हिंडायला लय पाका.
काय मग झाले का जेवण शिरपतराव?
हा, जेवण झालं.
हा, जेवण झाले. मट मटण.
अहो मला माहित झालं पाहुणे आले तुमच्या घरी,
हा.
हा
मग आले होते.
हा, मग सकाळ हा आज उद्या नेरच करून जाणार, पाहून थांबणार आता.
आहे का?
हा.
मग
हा.
हा हा, मुक्कामी
सकाळी या मग चहा घ्यायला.
हा, मग आता झोपायचं
तुमचे तर आथरून पडले.
मग आता संध्याकाळ झाली
टाइम झाला.
हा का?
मग.
नाही मग आता नेलं असतं चहाला.
काय आहे, ते लय दिवसानं आलो ना, त्यांचा आग्रह चालला मुक्कामीच राहा मुक्कामीच राहा.
नाही नाही, आता
आतल्या दिवसानंतर आले ना तुम्ही, मला बी दिसले नाही ना.
हा. हम्म, मग म्हणलं चला आता काही काम नाही घरी,
हा हा.
नाही येते सकाळ बारीक चाय घाला, आम्ही येऊ ना.
राहू मुक्कामी.
ही कुठे गेली पायल?
अं, ते भांडे कसं राहिले बाहेर.
भांडी का?
हा का? बरोबर, मी गेलेच नाही तिकडं.
तिने ते मटण केलं ना, ते खारकाटे भांडे तिला म्हणून ते रात्री नाही कुतडा नाही बघूनच येऊन गेलं.
आज मटणाच भेट होता काय?
हम्म.
हा.
अरे वा, चांगलं झालं मग तर. चालेल चालेल,
आता का हा.
एकदम.
या मग सकाळी. हा,
हा
हा, येऊ येऊ येऊ.
तुम्ही पण या यांना घेऊन.
हो.
चालेल, जाऊ का मग?
हा
सकाळी ना
हा.
हा,
पोरे लग्नाला.
असं का?
असं का?
हा, त्याच्यामुळे ती पाहुण्यासारखी घरी बोलली ती.
हा हा.
आहे का का पोरतो मग
असं आहे का? हा, आहे ना, पोर आहे ना.
आहे ना आहे ना.
घरी आले का सारखं पाहुणे उद्या आठवते.
हा. हो, ये हा हो.
आहे ना. अहो लगेच उद्या पाहू ना आपण पोरगी.
अहो, तिने एक पाहुणा सोडला नाही आजपर्यंत.
नाही.
नाही नाही.
का बरं?
घरी नाही आला.
घरी न्यायला, हा,
हा.
हा हा.
पाहुणचार करायला, बरोबर आहे.
कोणी पाहुणा आला म्हणजे माणूस घरी नेतच चहा
नाही नाही.
नाही, तिला
पाण्याला.
हा,
तिला लय आवड माणसाची, खूप आवड, खूप आवड माणसाची.
असं हा. माणूस की लय आहे बाई असं.
लय माणूस कोणाला नाही म्हणली नाही बिचारी असं.
बरोबर. नाही नाही, बरं आहे मग काय कोणाला नाही म्हणलं.
कधीच नाही असं. पण हा असं म्हणा ना मग तुम्ही कालाच नाही म्हणती नाही, पण आम्हाला थोडंसं वाटलं ना मनामध्ये असं ना.
चहा पाण्याला नाही नाही, तिचा स्वभाव तसा आहे बिचारी ना, अशी पाहुणे रावणे उठाठेव करते
हा. हा असं ना.
नाही नाही,
माप नाही.
हा.
चांगलं आहे, चांगलं आहे तुमची शेजारी.
नाही नाही, चांगली माणसं आहे.
हा घ्या पडू मग काय.
हा घेऊ पडून आता.
हा, लय कटाळा आला, दिवसभर थकेली आज प्रवासाना,
हा मग त्या
आता रात्र झाली.
लय जाम झालो.
मान्याने लय लांब मोटरसायकल आले तुम्ही.
हो आता काय सांगायचं आता.
हा मग, हो त्याच्यात गाडी पंक्चर झाली होती मग.
पंचर झाली ती
हा का? मग तुम्ही
हा
ऊन किती
दारावर लोटून घ्यावा.
देऊ का दार लावून?
हा हा, घ्या दार लावून आता.
ऊन आता हा घ्या दार लावून घ्या.
पडा पडा पडा.
देखणं नाही ना इकडं.
हा हा ते आम्हाला
हो नाही टेकणं नाही माझी.
हा,
ढेकळायचं लय बिया वाटत आहे.
हा उंदर सापडते पण टेकून नाही सापडत आपल्या घरात.
असं का?
हा.
हो सोयरी झोपा तुम्ही ते आणून मग या
हं?
नाही नाही.
आणून झोपत.
नाही एखादा नाही झोपण आपण ते काही
हा हा, मी
असं करता का?
झोप.
इकडे झोपा तुम्ही कडाला.
हा.
राम कृष्ण आहे. आणि मी काय आलं पाहुणे लय गुरु बिरू नका मग मला झोप नाही येत.
हा, नाही नाही, ये ये पाहुणा लय गोडतो हा. हा आहे ना, आपण नाही गोडत,
या बाबा बाबा I, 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 I.
अहो ती
हं?
फक्त देखणार धरून मला.
सवय पडली आता त्याला काय करता.
आता मायले हाडकं हाडकं दुखत आहे बघा पाहुणे.
हा.
हं, चालेल.
भांडे कुंडे झाले का? यांना विचारते गोळे आहे का, त्यांना माहित राहतात गोळे. हो
हा काय
ऐका ना, माझं डोकं दुखायला, गोळी आहे का?
तो ना कधी काय लिखत आहे बुवा.
आता दुखलंच दुखलंच म्हणा ना माणूस.
त्या कपाटाच्या कप्प्यामध्ये गोळी ना ती अशी गोळी पाहिजे नेली ती घे.
हा मिळी का?
हा ती दुसरी लावून जाऊ का गोळी.
बरं बरं.
हा घे आणि झोप, पाणी घे वरून.
हा घेते गोळीत, बरं वाटेल मग.
सापडले का?
हा सापडली.
घे घे गोळी घे गोळी.
हा घेते.
हा. पाणी पे वरून.
हा झोपले काय सगळे?
बस.
लाईट बंद करू.
हं.
हा लाईट चालू ठेवून द्या ना, लाईट बंद करून झोपते.
तुमची लाईट लावा पुढं.
हम्म.
हं. आता झोपून घेतलं.
थांबा ना,
हं. हं?
वरती या ना,
पाहुणे नाही रे,
या ना वरती.
पाहुणे.
पाहुणे ना काय येड्यावानी चालले तू.
चालू करते. झोपली ती.
पाहिलं किती पंचायत करते ते पाहुणे आपले.
त्याच्या अंगावर टाकून.
तुझे खा करते जे झोपले तुझे खा करते.
हे काय?
मग तुला एक दिवस जमलं नाही का?
नाही.
तुला काय झालं?
मला लय म्हणजे कसतरीच व्हायला मला असं.
कसं वाटत?
अंगात अशी पावर आल्यासारखं व्हायला लागलं.
हा मग उद्या तेवढं कसं करू आपण?
अंगात पावर आल्यासारखं व्हायला लागलं. ना आज थंडी करमेल मला.
हा पाहू पाहतो ना.
वरती वरती. तिच्या अंगावर टाक म्हणाले ना.
अंगावर टाकलो का काय आवाज ऐकू येत नाही का?
आवाज काल करायचा आपण.
हा आणि तू आता लवकर आवरत नाही ते सोय.
माझी लई लई वाईट तुम्ही येता का वरती? मी खाली ना.
बरं तुला काय झालं आज एवढं?
मला नाही माहित काय झालं.
नाही नाही तुला काय एवढा इंटरेस्ट आला आज? काय कधीच एवढं एवढं येत नाही. मी तुला सतरा वाजता की मारतो टायमाला तू उठत नाही. माझं झालं पाहुणे नाही अडचण केली पण घे घे पडून घे घे पडून.
हे खाली मला माझी लई लाई लई झाली मला.
कसं काय झालं गेले?
मला काय माहित.
हा
मला काय माहित अचानकच झालं ते.
तुला इतकं इंटरेस्ट आला?
हा ते डोकं दुखायचं गायब झालं.
हा घे पडून आले.
आता हे आलं आता. हा वरती मी खाली ना.
ए खाली काय गाडी कुठे घ्यायची?
या मग वरती लवकर.
हा वरती येऊन काय करायचं सांग बरं तू.
वरती या लवकर. या इकडं इथं बस.
अरे पाहुणे ना रे, पाहुणे काय म्हणते याला? आणि पाहुणे आले एक दिवस सुद्धा ते याला
त्यांना बाहेर झोपू घाला मग.
हा बाहेर झोपतो थोडं. पण बरं मी काय म्हणतो, यायला तुला लय वाईट दिला मग ना.
मला लई कसं व्हायला.
वर उठव का लगे मला मुठी मारे बरं. मला आवरा करता येईल. तू ना लय लई एवढी गाड्यावानी करते.
एवढा टाइम झाला जास्त.
पण मी काय म्हणतो की झालं काय?
मला काय माहित काय झालं तर.
हा तो तर माझं लय डोकं तो माझं डोकं दुखलं, लय डोकं दुखलं.
तुम्हाला इथे या म्हणाले ना.
आता कसं काय डोकं डोकं राहिलं ना.
डोकं राहिलं ना.
पण तुला तो झालंय काय बाबा मला सांग.
मला काय मला लय पावर असं कसं तरी झालं मला लाई लाई. ती गोळी बोलतो ना
बर मग ते का
तिला आलो आलं. करा तुम्हाला.
सगळं कर क्या होतो.
काय केलं मी?
तू तू घ्यायची ना ती डोक्यात नव्हती ना, पावरची गोळी होती.
म्हणलं ती बी असं. मग आता काय करायचं मला? मला लिहिलं कसं व्हायला आता.
तू आता झाली काय झोप?
झोप नाही हो, हे खोकला हे राहत नाही खोकला.
हा खोकला नाही येऊ लागला तुम्हाला का?
हम्म.
झोपायचं नाही तर मग हवाशीर बाहेर.
नाही नाही, हा फिर नका बाहेर आहे ना.
हा
बरं इथं.
पडा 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 पडा.
त्यांना मग अंगावर देऊ का?
झोपले बाबा.
चल, चल लवकर.
मला पण तो लवकर उरकत नाही.
तो कसं कसं उठा सगळं तो मला स्वतः बरं
शिरपत
काय हो?
ती आता आम्हाला बाहेर जातो टाकून.
ते ना काय झालं, इकडे उंदीर गोळा करतो एकले, उंदीर पाहत होतो.
असं का? हा.
उंदीर पाहत होते काय?
हा.
आता आम्हाला जाग आली.
या म्हाताऱ्यामुळे ना काम राहिलं, एक तर मला एवढी पावर आली आणि हे सदाय सदाय खा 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 करायले कशाला काय नाही हे काही त्याला बाहेर.
पण म्हणून कसं काय झोप झाली, कसं काय झोप झाली?
काय आता डोळ्याला डोळा नाही रात्रभर तुमचं काय कल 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 चालू काय, त्याच्यामुळे मला आधी गडबड झोप नाही येत गडबडी
आज
मग तुम्ही झोपेल नव्हतं का?
असे. नाही ना, झोपत नाही ना मला.
अहो आम्ही अहो आम्ही दोघंही जागेच ना.
आराम कष्ट.
काय सांगायचं
तुम्ही झोपून घ्यायचं ना, तुम्ही काय जागी राहिले?
हा काय या बर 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 आता झोप.
काय आता हे तुमचं काय खलबल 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 कानावर येत राहिले आम्हाला काय ते झोपा, आम्ही जागेच ना.
अहो, तुमच्या झोपात तुम्ही राहायचं ना, आमचं काय ऐकत बसले तुम्ही?
तुम्ही काय
काय आता डोळ्याला डोळा नाही रात्रभर तुमचं काय कल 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 चालू काय, त्याच्यामुळे मला आधी गडबड झोप नाही येत गडबडी
आज
मग तुम्ही झोपेल नव्हतं का?
असे. नाही ना, झोपत नाही ना मला.
अहो आम्ही अहो आम्ही दोघंही जागेच ना.
आराम कष्ट.
काय सांगायचं
तुम्ही झोपून घ्यायचं ना, तुम्ही काय जागी राहिले?
हा काय या बर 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 आता झोप.
काय आता हे तुमचं काय खलबल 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 कानावर येत राहिले आम्हाला काय ते झोपा, आम्ही जागेच ना.
अहो, तुमच्या झोपात तुम्ही राहायचं ना, आमचं काय ऐकत बसले तुम्ही?
तुम्ही काय पाहिलं तर नाही ना पण?
नाही रे, पाहिला काल आम्ही डोळे झाकेल होते, फक्त कानावर काही शब्द यायचे आमच्या.
काय नाही, आवाज येतो होता भाऊ काहीतरी.
बाहेर जाऊन सांगू नका कोणाला बरं.
मी काय होतो, झाली आम्हाला थोडी गलती पाहुणे.
हा
नाही जाऊ दे, त्याच्यात काय विशेष आहे.
आता पुढच्या टायमाला आले ना तुम्हाला डायरेक्ट मंदिरात आतून टाकून देऊ, म्हणजे कसं.
हा मारुती मंदिरात
हा
हो निवांत झोप झाली आज ती मंदिरात आमची.
चालेल चालेल.
पाहुणे तसं नाही झालं. तुम्हाला पोटात गोड सांगू का,
हं.
हा हा
हिचं दुखत होतं डोकं, हिला आता तुमच्या तर नाही सांगितलं मला, तू कपाटातून गोळी घे.
बरोबर गोळी घ्या.
हा डोक्याची गोळी होती हिरवी आणि हिने घेतली गोळी लाल, पॉवरची गोळीला झोप कुठे येते हो?
हा हिरवी लाल. जाऊ द्या, काय नाही, तुम्ही नवरा बायकोचे, आम्ही आलो पाहुणे, आम्हाला समजत काही काही गोष्टी.
तर तोंडा गिटच आम्ही.
अहो पर्या बा, जर तुमचं झालं नाही धड आमचं झालं नाही,
हा
नाही मला झोपच नाही आली रात्रभर, रात्रभर झोप.
पाहुण्याची झोप झाली आणि आमचा कार्यक्रम
चला आता काही
आता ह्या आम्हाला काय माहिती आहे असं
हा
करा आता पाणी बिणी
अचानक काही गोष्टी घडा द्या
अचानक झालं.
आहे का?
बरं चला
अचानक.
हं.
घ्या तोंड बिंड धुवून
हो
हा
आणि है लवकर पाहुण्याला ये संकट
हा हा
हम्म.
तिकडे चहाला बोललं बघ बकळा
हा
हा हा
हा जाऊ ना तिकडे.
हा
बकळा कर.
हा आंघोळ गिंघोळ करा, मी इकडे चहा हे करते.
भाऊ तिला मला चांगलं गोटून गाटून कर म्हणा याचा.
हा हा ए चाल चांगलं आटो आटो कर.
हा हा गोठून करते चांगलं.
हा
हा
चल पाहिलं ना कसं तमाशा मॅडम पाहिलं की तमाशा वाढला.
हा मग तुम्ही गोळी सांगली, मी दुसरीच घेतली ना.
हम्म बरं ते ना का मोबाईल आपले फोटो काढून घेतले असते तर तिने पेला टाकले असते.
मी करून मला अं, या होतं पावर.
आणि मग पाणी जाऊन बसायचं, थंडी झाली ती जशी.
सारखी मारी ठेवायची माझ्या कासामध्ये ते पाहुणे नातेवाईक पाहुणे
तुम्हाला कधी तर गोळ ठरते का ती पावरची आणि ते पावरची
तुम्हाला कमजोरपणा वाटत कमी तुझ्या करता आणली तू खास.
पण आता किती झाली आपली बरं बाई किती पावर मला लाई लाई झालं होतं घरी.
बरं आता आता झालं शांत.
आणि झालं शांत आता करावं लागत असतं ते मात्र खो खो कर ते काही घडघड उठून तिचा.
गरमाटात झोप नव्हती त्या जो दिले असते ते दोघं तर तुला माझा पर.